आज गुरुकुल इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून एक गेट टुगेदर वर्षाची गॅदरिंग ठेवलेली आहे. त्यामध्ये खूप मुलांचा उत्साह आहे. अगदी मुलं उत्साहित स्वतःला अगदी तयार होऊन आलेले आहेत. त्यांचा काय परफॉर्मन्स ते स्टेजवर आता होणार आहे ते आम्ही आता बघणारच आहोत. पण गुरुकुल स्कूल इंग्लिश स्कूलची एक चांगली परंपरा अशी वाटली की शिक्षणाच्या बरोबर सांस्कृतिकची पण खूप चांगली देवाणघेवाण होते, ज्याच्यातनं विद्यार्थी घडतात. उद्या हेच विद्यार्थी मोठे ॲक्टर, ॲक्ट्रेस, पॉलिटिशियन्स, अधिकारी बनणार आहेत. आज त्यांचाच मुलगा एक I I टीमध्ये एकशे सतरा क्रमांक आलेला आहे. अक्षय कछवे त्यांचे नाव आहे. ही खूप मोठी गोष्ट, अचिव्हमेंट आहे त्या शाळेची की मुलं अशा I I टीमध्ये घडून एवढ्या मोठमोठ्या पोस्टवर जात आहेत. आम्ही या शाळेला, या सर्व मुलांना शुभेच्छा देतो. या शाळेने अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि मुलांचं भविष्य उज्ज्वल करावं, अशा शुभेच्छा देऊन आम्ही थांबतो. जय हिंद. आज गुरुकुल इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून एक गेट टुगेदर वर्षाची गॅदरिंग ठेवलेली आहे. त्यामध्ये खूप मुलांचा उत्साह आहे. अगदी मुलं उत्साहित स्वतःला अगदी तयार होऊन आलेले आहेत. त्यांचा काय परफॉर्मन्स ते स्टेजवर आता होणार आहे ते आम्ही आता बघणारच आहोत. पण गुरुकुल स्कूल इंग्लिश स्कूलची एक चांगली परंपरा अशी वाटली की शिक्षणाच्या बरोबर सांस्कृतिकची पण खूप चांगली देवाणघेवाण होते, ज्याच्यातनं विद्यार्थी घडतात. उद्या हेच विद्यार्थी मोठे ॲक्टर, ॲक्ट्रेस, पॉलिटिशियन्स, अधिकारी बनणार आहेत. आज त्यांचाच मुलगा एक I I टीमध्ये एकशे सतरा क्रमांक आलेला आहे. अक्षय कछवे त्यांचे नाव आहे. ही खूप मोठी गोष्ट, अचिव्हमेंट आहे त्या शाळेची की मुलं अशा I I टीमध्ये घडून एवढ्या मोठमोठ्या पोस्टवर जात आहेत. आम्ही या शाळेला, या सर्व मुलांना शुभेच्छा देतो. या शाळेने अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि मुलांचं भविष्य उज्ज्वल करावं, अशा शुभेच्छा देऊन आम्ही थांबतो. जय हिंद.